Yuvarajya News Live, बातमी जी प्रभाव पाडेल.
बायोगॅस व सहकारी दूध संस्थांच्या निर्मितीतून स्वावलंबन व सहकाराची जिल्ह्यात पायाभरणी व्हावी, खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांचे शेतकऱ्यांना आवाहन. नमस्कार, युवा राज्याच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. 6 मार्च रोजी सहकारी संस्थाच्या निर्मितीतून स्वावलंबन व सहकार्याची पायाभरणी करणे गरजेचे आहे. सहकारामध्ये सर्वांच्या हक्काचे रक्षण करत पारदर्शता महत्त्वाची असते. यातून एखाद्या जिल्ह्याचा कायापालट होऊ शकतो. दुग्ध उत्पादन क्षेत्रात जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला व्यक्तिगतरित्या मदत करायला मी तयार असून यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी आज नांदेड येथे केले आहे. केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार, राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड लिमिटेड यांच्या सहयोगातून स्वतःच्या जागेत बायोगॅस संयंत्र बनवण्यासाठी नोंदणीकृत शेतकरी तसेच सहकारी दुग्ध संस्था प्रमुख यांची गुरुवारी दुपारी कार्यशाळा घेण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे झालेल्या या कार्यशाळेला उद्घाटक म्हणून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले उपस्थित होते, तर विशेष मार्गदर्शक म्हणून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिलन करलवाल या उपस्थित होत्या. तसेच तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून दिल्ली येथील दीनदयाळ शोध संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक उपेंद्र कुलकर्णी, सहकारी संस्था दुग्ध छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय उपनिबंधक श्रीमती कल्पना शहा, राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड मृदा आनंद गुजरातचे कार्यकारी संचालक संदीप भारती, संजय कोडगे या ठिकाणी मार्गदर्शनासाठी उपस्थित होते. या दोघांनी दोन सत्रामध्ये सहकारी संस्था उभारणी, दुग्ध उत्पादन, वितरण, विपणन, बायोगॅस उभारणी व उपयोगिता सर्व बारकाईने माहिती दिली. खासदार डॉक्टर गोपछडे यांच्या पुढाकारात हा कार्यक्रम संपन्न झाला.